राज्यामध्ये अवकाळी आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड, पालघर, जळगाव, धुळे आणि नंदुरबारमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर विदर्भात चोवीस एप्रिल तर उर्वरित राज्यामध्ये बावीस एप्रिलपर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात पाऊस आता सुरू झालेला आहे. तर राज्यात अवकाळी आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा बघायला मिळतोय. एकीकडे उष्णतेची लाट सुद्धा आहे आणि पाऊस सुद्धा बघायला मिळतोय. राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक, रायगड, पालघर, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर विदर्भात चोवीस एप्रिल तर उर्वरित राज्यामध्ये बावीस एप्रिलपर्यंत उष्णतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात आता पावसाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आता बघायला मिळतोय.